देवळा एज्युकेशन सोसायटी संचलित जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथे मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रमुख अतिथी मार्गदर्शक मनोहर जगताप सर, महाराष्ट्र शासन जिल्हा व राज्य युवा पुरस्कार प्राप्त यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रतिभा सागर, पर्यवेक्षक संजय पगार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. मनोहर जगताप यांनी मतदान जनजागृतीविषयी विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठी लोकांचा आवाज असणे आवश्यक आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे, याचा अर्थ सर्व भारतीय त्यांच्या पसंतीच्या पंतप्रधानाला मतदान करू शकतात. मतदान करून तुम्ही बदल घडवू शकता आणि तुमच्या समाजातही बदल घडवू शकता, असे यावेळी सांगितले.
यांच्या मार्गदर्शन अंतर्गत त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. अतिशय उत्तम असा कार्यक्रम सुनील आयर सरांच्या मार्गदर्शनात तिथे घेण्यात आला आणि असे अनेक उपक्रम विविध जिल्ह्यामध्ये चालू आहेत. त्यानंतर देवळा एज्युकेशन सोसायटीमध्ये हा दुसरा कार्यक्रम आहे आणि या आजच्या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला खूप असं लोकशाही बाबत थोडंसं जाणून घ्यायचं आहे. नुसतं माझ्याकडनं जाणून घेण्याचं नाहीये, तर तुमच्याकडून सुद्धा मला काही शिकायचं आहे, कारण हा विषय हा आपल्या संपूर्ण भारताशी मर्यादित आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस टी पाटील, सूत्रसंचालन एस एन आहेर यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. भारत पवार, मी नाशिककर न्यूज, देवळा.